नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे 13 नोव्हेंबर 2025 रोजच्या आजच्या आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील कृषी उत्पन्न बाजार समितींचे कापूस लिलाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला नवीन व्हिडिओचे अपडेट मिळण्यासाठी मदत होईल. चला तर वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अमरावती येथे अवकालेले 60 क्विंटल जास्तीत दर 7050 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6775 रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. बघा तसं पुढील बाजार समिती नंदुरबार येथे अवकालेले 400 क्विंटल, कमीचा दर आहे 6400 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 7000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6400 रुपये क्विंटल जातं लोकल कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती आहे भद्रावती चंद्रपूर येथे अवकालेले 321 क्विंटल, कमीचा दर 6450 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7150 रुपये क्विंटल जात आहे. सर्वसाधारण दर 6800 रुपये क्विंटल, जास्तीत दर 7800 7150 रुपये क्विंटल जाते लोकल कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती समुद्रपूर येथे अवकालेले 1417 क्विंटल, जास्तीचा दर 6000, कमीचा दर आहे 6500 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 7050 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6800 रुपये क्विंटल जाते लोकल कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती अकोला बोरगाव मंजू येथे अवकालेले 70 क्विंटल, कमीत कमी दर 6850 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 7500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7000 रुपये क्विंटल जातं लोकल कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती उमरेड येथे अवकालेले 222 क्विंटल, जास्तीत कमीचा दर आहे 6450 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 6750 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6600 रुपये क्विंटल जातं लोकल कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती आहे कोपरना येथे अवकालेले 1570 क्विंटल, कमीत कमी दर 6200 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 6800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6600 रुपये क्विंटल जातं लोकल कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती आहे हिंगणघाट येथे अवकालेले 1000 क्विंटल, कमीत कमी दर 6000 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 7150 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6500 रुपये क्विंटल.